नमस्कार, विनायक हॉस्पिटल स्पाइन रोबोटिक सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला आम्ही एक 19 वर्षाचा मुलगा आहे, त्याला काय त्रास होता, आता त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. जेव्हा तो आला तेव्हा त्याला झोपून आणलं होतं. तो उंच भिंतीवरती काहीतरी कामासाठी चढला होता आणि तिथून तो पडला. तो पडल्याबरोबर बरोबर बसला, तो खाली बसला, तिथं त्याचा मणका फ्रॅक्चर झाला. मणका फ्रॅक्चर झाला, त्याला उचलून घरात नेलं, पण त्याची पूर्ण पायाची ताकद गेली होती तेव्हा पूर्ण, कारण की लघवी संडास कंट्रोल त्याचा कमी झाला होता पडल्याबरोबर सडनली त्याला, कारण की मणका तुटून हे शिरेवरती दाब आला होता त्याच्या. त्याला जेव्हा आणलं तेव्हा त्याला झोपूनच आणलं होतं, व्हीलचेअरवर बसवून सुद्धा नाही आणलं, त्याला स्ट्रेचरवर झोपूनच आणलं होतं. त्याला आम्ही हलवताना सुद्धा, त्याला स्ट्रेचरवरून बेडवरती घेताना सुद्धा म्हणजे 8-10 जण होतो आम्ही, की त्याला अजिबात उचलणं नाही, काही नाही, का तर ऑलरेडी मणका तुटलेला आहे त्याचा, अजून त्याच्यामध्ये जास्त इजा होऊ नये, कुठेतरी पोझिशन चेंज होऊन, त्यामुळे त्याला इतका त्रास होता, कारण की त्याला भरपूर पेन होतं. आता त्याच्याकडनं ऐकूया की आधी त्याला कसा त्रास होता आणि आता त्याला कसं वाटतंय. बोल मयूर, आधी तुझं नाव सांग पूर्ण.
माझं नाव मयूर पाटील आहे. वय माझं 19 आहे. मी साळुंकी पुण्यामध्ये राहतो. इथे येण्याच्या अगोदर माझं स्पाईन खूप तुटलेलं होतं. मला काही कंट्रोल होत नव्हतं, लघवी संडास काही नव्हतं होत. त्यानंतर माझी पूर्ण अशी अवस्था झाली होती की बेडवरतीच होतो. आम्हाला कळालं की असं पुण्यामध्ये एक हॉस्पिटल करून, माझ्या आईची एक मैत्रीण आहे, त्यांच्याकडनं कळालं की इथे पुण्यामध्ये एक स्पाईन हॉस्पिटल आहे जे फक्त स्पाईनची ट्रीटमेंट करतात.
कोणाकडनं कळालं इथे?
आम्ही ताबडतोब कॉन्टॅक्ट केला आणि तो आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर एक हफ्त्यानंतर माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं, काही कॅज्युअलिटी नाही झाली. त्यानंतर कमीत ऑपरेशन झाल्यानंतर लगेच 3 महिन्यानंतर मी चालायला सुरू करत होतो. चालताना मला जे आधी त्रास होत होता ते आता काही नाही आहे. आता मी अर्धा एक तास थांबू शकतो, अर्धा एक तास बसू शकतो आणि कमीत कमी 10 किलोमीटर चालू शकतो.
तो जेव्हा आला तेव्हा त्याला पूर्णपणे त्याची पायाची ताकद, लघवी संडास कंट्रोल सगळा गेला होता. त्याला ऑपरेशन नंतर आपण प्रत्येक पेशंटला एका तासाभरात चालवतो, पण ह्याला आपण लगेच चालवलं नाही, का तर त्याचं वजन जास्त, त्यातून मणका फ्रॅक्चर, त्यामुळे त्याला लगेच आम्ही नाही चालवलं. ऑपरेशन झाल्यावर 2 दिवसांनी त्याला आम्ही 4 जणांनी पकडून प्रयत्न केला त्याला चालवण्याचा, त्याला उभा केला, त्याला बसून सगळे व्यायाम त्याच्याकडनं सगळे करून घेतले. त्याची त्यावेळेस ताकद त्याची हळूहळू आली होती. ऑपरेशन नंतर त्याच्या पायाची ताकद आली, त्याला लघवी संडासचा हळूहळू कंट्रोल यायला लागला.
त्यामुळे योग्य डॉक्टर आणि योग्य ठिकाण हे फार महत्त्वाचं असतं. स्पाईनच्या बाबतीत एकतर मनामध्ये भीती खूप आहे लोकांच्या की स्पाईनचं ऑपरेशन हे सक्सेसफुल होत नाही म्हणून. त्यामुळे योग्य डॉक्टर जर तुम्हाला मिळाला तर तुमचं ऑपरेशन हे 100% सक्सेसफुल होणार. आणि प्रत्येकालाच ऑपरेशन लागतं असं नाही आहे. स्पाईनच्या उपचारासाठी एकतर महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत, डॉक्टरांची डिग्री आणि डॉक्टरांचा अनुभव. आज अवनीश गुप्ते सरांची डिग्री MBBS, MS, MCH. MCH ही डिग्री जगात कोणाकडे नाहीये मणक्यावरती तरी आतापर्यंत, जी फक्त सरांकडे आहे. आणि त्यांचा जो 25 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे, फक्त म्हणजे फक्त मणक्याचे आपल्याकडे पेशंट्स आहेत. पूर्ण तुम्ही वरती फ्लोअरवरती बघितलं तर फक्त तुम्हाला मणक्याचे पेशंट भेटणार. जे तुमच्या काही मनात प्रश्न असतील ते तुम्ही त्यांना विचारू शकता, त्यांच्याशी बोलू शकता. तुमच्या मनातले सगळे प्रश्न तिथले तिथे तुमचे ते सॉल्व्ह होतील. त्यामुळे तुम्ही कोणालाही सजेशन द्यायचं असेल मणक्यावरती की बाबा तुम्हाला जर मणक्याचा त्रास आहे तर तुम्ही असं असं अमुक अमुक ठिकाणी विनायक हॉस्पिटल हे डॉक्टर अवनीश गुप्तेंचं जे पुण्यामध्ये आहे उंड्री इथे, तुम्ही तिथे जा आणि तुमची ट्रीटमेंट करून घ्या. कारण आपल्या इथे प्रत्येक पेशंटचा रिझल्ट हा 100% गॅरंटेड आहे, जी कोणताही डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही. आज आपल्याकडे इतके पेशंट येतात जे बरेच ठिकाणी फिरून आलेल्यानंतर इथे त्यांना गॅरंटी दिली जाते. बरेच डॉक्टरकडे जाऊन येतात, ऑपरेशन होईल पण आम्ही गॅरंटी नाही देऊ शकत तुम्ही चालणार का नाही. असे 4-5 डॉक्टर करून मग नंतर शेवटी आमच्याकडे येतात, जे गॅरंटी देऊन इथे ऑपरेशन करून पेशंट स्वतःच्या पायावरती चालत जातो. त्यामुळे तुम्हीही डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला जे काही सर योग्य ते सल्ला देतील त्याच्यावरती लवकरात लवकर तुम्ही निर्णय घेऊन लवकरात लवकर तुमचा उपचार चालू करून घ्यावा एवढीच विनंती. धन्यवाद. Thank you.